आता सर आपण बघूया कॅरी बॅलन्स मार्क सॉफ्टवेअरमध्ये कसा करायचा. ज्या इयरमध्ये तुम्हाला स्टॉक दाखवत नाही की अपडेट करायचा आहे स्टॉक किंवा बाकीच्या गोष्टी, ते इयर आधी लॉग इन करा. ओके, आणि इथे तुम्ही यायचं रिपोर्ट्समध्ये यायचं, रिपोर्ट्स, मॅनेजमेंट रिपोर्ट्स, युटिलिटी, खालून तिसरा ऑप्शन आहे कॅरी बॅलन्सेस, याला क्लिक करा. ओके, त्याच्यानंतर ओके त्यापुढे ही विंडो येईल कॅरी बॅलन्स, इथे येसला क्लिक करा. ओके, त्याच्यानंतर इथे सगळे ऑप्शन येतील बघा. लेजर बॅलन्स तुम्हाला कॅरी करून घ्यायचं आहे, outstanding, post cheque, stock balances, return deals. Okay, या गोष्टींना तुम्हाला ज्यांना पाहिजे त्यांना येस करा. ओके, आणि एंटर एंटर मारत या. बघा नॉन वर्किंग पार्टी आणि आयटम्स, याला पण येस करून ठेवा, पाहिजे ते ना, आणि एंटर एंटर मारत या. येस, बस ही प्रोसेस करून घ्या फक्त. ही प्रोसेस झाली तर तुम्ही सॉफ्टवेअर यूज करू शकता. बस एवढंच तुम्हाला करायचं आहे की कॅरी बॅलन्स होईल, तुमचा स्टॉक वगैरे जेवढा आहे तो ऑटोमॅटिक तुमचा कॅरी होऊन येईल ऑटोमॅटिक. ओके, स्टॉक येऊन तुम्ही चेक करू शकता तुमचं काय ते स्टॉक. ओके, इथे सगळा स्टॉक तुमचा येईल.